बापला समृद्धी काय ग वर बसलीस?
बसले नौकावर, हा खुश आहे त्यामुळे, आहे की नाही?
हा हा हम्म तू चांगलं आहे.
तर मंडळी नमस्कार, गावाकडची टेस्टमध्ये तुमचं स्वागत आहे.
हम्म नमस्कार.
आज मस्त फिरत फिरत का नाही आज इकडं आलोय वावरात. तर तुम्हाला सांगतो आज का नाही इकडं बेत होणार आहे मस्त जेवणाचा. आता काय काय बेत होणार आहे त्या अगोदर ते सगळं तुम्हाला कारभारीण सांगलंच, पण त्या अगोदर का नाही इथला मळ्यातला परिसर तुम्हाला फिरून दाखवणार आहे कारभारीण. त्यामुळं नक्की मंडळी का नाही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे इकडं मळ्यात बेत करायचं म्हटल्यानंतर काय काय तयारी करायला लागते की नाही, मग पिशव्या भरायचं असेल, भांडी कुंडी असेल, बरंच सगळं तेल मीठ सगळं इकडं मळ्यात घेऊन यायला लागतंय. मग त्या त्या त्यासोबत आमच्या बारक्या बाळाला बी आम्ही घेऊन आलो.
होय
आता झोपले हो मस्त आंब्याच्या झाडाखाली, त्यामुळे तो काय आता दिसत नसला तरी थोड्या वेळानं तुम्हाला दिसेलच, होय की नाही?
हम्म होय
बरं बरं, मग कारभार नाही तर मला फिरून समजायला दाखव की तू, मी बसतो बाळाजवळ.
हो होय चालते की.
हा चालतंय, हो चल मग.
हो चालते चालते. बा उठसपर्यंत आपण आवरून घेऊया. हो चला चल पिलो, चला पटापट जाऊया.
हो.
हम्म आणि हा होय वारं पण सुटले ग.
आई, किती छान वारं सुटलंय. होय.
हे बघ टमॅटोचं झाड आहे, बारकं बारकं आता टमॅटो पण लागले.
होय. हम्म. होय.
हम्म चला मस्त वारं पण सुटले आणि उन्हात असं वारं सुटले की जरा बरं वाटते, गार वाटते.
होय.
तर आता आपण हम्म शिवांगी इकडे बघ, टमॅटोला फुलं पण सुटले आणि बारीक बारीक टमॅटो पण लागले.
गार. हो. होय.
इकडे बघ, इथं झाले बघ आत टमॅटो, कच्चा टमॅटो.
हम्म, झालं बघा.
समृद्धी बघ इथं काय लागले, टमॅटो आहे ना, तुला पिकल्यावर खायचं.
होय.
हम्म आता थोड्या दिवसात आहे ना काढणीला येईलच, लाल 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 टमॅटो होते तेव्हा खायचं ना. हम्म काय आता कच्चा तर नको, पिकल्यावर खायचं.
मम्मा.
हा हा चल आता थोड्या दिवस काढणी पण होणार आहे, त्यावेळी परत आपण बघूयात पिकल्यावर टमॅटो वगैरे. शेतकऱ्यांचं असं नियोजन असते की बांधावर सुद्धा ते नाही ना असं आंब्याचं झाड वगैरे लावलेलं असतात. आता आपण सगळ्यांना आंबा खायला भेटेल आणि पुढच्या पिढींसाठी सुद्धा आहे ना असं झाड वगैरे लावलेलं असतात, त्यावेळी त्यांना पण आहे ना आंबा खायला मिळेल. असं ह्या पद्धतीने ना शेतकरी वगैरे इथं बांध्यावरती आंब्याचं झाड वगैरे लावलेले आहेत. मस्त आंबा सुद्धा लागलेले आहे आणि इकडं पिकं घेतात आणि इकडं आंब्याचं झाड वगैरे आहेत. आणि मस्त आपलं घरचं असल्यामुळं किती पाहिजे तेवढं आपल्याला खाता पण येतोय. कुठलं काय म्हणजे वरती औषध वगैरे काय फवारणी नसतंय काय नाही. मस्त असं आंबा लागलेले आहेत. थोड्या दिवसात हे पण पिकेलच आंबा. चला ग चला, पिकल्यावर तुम्हाला पण देतो या. हे बघ आता आमचं मल्हार सुद्धा उठलेलेच आहे. मल्हार काय झाली झोप? हा बघा हसतोय. काढा काढा काढा, नको झालं आता सगळं. गार निवांत झोप लागले मल्हारला. काय होतंय काय? हा उठायचंय का?
उठायचंय उठायचंय, चला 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 उठा. नाही चले हले हैशा, झोप तर झालेली आहे आमची मल्हारचं. बसू का मी पण इथं बसते तांबा.
समृद्धी, आंबे छान झालेत बघ. हम्म, किती छान झालं ना बघ.
समृद्धी आणि पिलो, आपण नंतर आंबा खायचं खायला देणारच आहे तुम्हाला मी.
का? हो.
तर अगोदर आपण आहे ना आपल्याला स्वयंपाक करायचा आहे, त्यासाठी आपण जळून आणूया.
हो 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 हो
हा चालतंय ना? तुम्हाला मी नंतर धुवून स्वच्छ वगैरे ना चिरून देतो आंबा खायला.
हो.
आणि चला मग जाऊया.
ये समृद्धी,
या समृद्धी बाळा इकडे सावकाशी या.
ये ये.
बाहेर ऊन पडतंय आणि झाडाच्या खाली मस्त गार वाटते, त्यामुळे तुम्हाला मी नंतर देतो आंबा.
हम्म. हो, जाऊ.
चला आता आपण जळून घेऊन येऊया, मग तुला चिरून देतो.
हम्म.
चला आता समृद्धी तर गेले पुढं.
पळून गेली.
होय, तुम्हाला मदत करणार ना?
हो,
हम्म, चल मग.
करतो.
हम्म, ये तिकडे तिकडे टाकते, मग नंतर आपण सगळं गोळा करून घेते. आपल्याला चुलीवरच करायचं म्हटलं की आपल्याला जळण पाहिजे, जळण चूल म्हणा, सगळं घरातलं साहित्य सगळंच आणायला लागतो. सगळं असं सगळं मोडून घेते. सगळं आपल्याला अजून पदार्थ वगैरे बनवायचं आहे, तेवढं बास होईल.
तर मंडळी पाठीमागं बघा उन्हाच्या झळा कसल्या दिसायला लागल्यात, पण मी मंडळी काय उन्हात बसलो नाही बरं का, मी बसलोय आंब्याच्या झाडाखाली. मागं बघा डोक्यावर सुद्धा आंब का नाही काही कमी लागले तोय.
हम्म
आणि इकडं कारभार आहे का नाही मस्त पदार्थ बनवायला घेतल्या.
होय, आता आपण हे इकडे बघा बटाटा मी इकडे शिजवून घेतले आणि वरचं साल पण काढून घेतलेले आहे आणि इकडे किसणी घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे बटाटा आहे ना खिसून घ्यायचं चांगलं असं, म्हणजे पूर्ण असा बारीक पडतोय.
बर
खिसून घेतल्यामुळे एकसारखं सगळं पडतंय म्हणून इकडे खिसून घेणार आहे. आणि मस्त लहान मुलांना पण मोठ्यांना पण सगळ्यांना आवडणार असा आपण पदार्थ बनवणार आहे. त्यामुळं असं पूर्ण आहे ना असं खिसून घ्यायचं, म्हणजे एकसारखंच आहे ना बारीक पडतोय बटाटा. सगळं बारीक करून घ्यायचं. सगळं बटाटा आहे ना असं आपण खिसून घेतलेले आहे आणि इकडे आपण कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. तर आपण ह्यामध्ये थोडंसं आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. आता कॉर्नफ्लॉवर घातलेले आहे. आता आपण चांगलं असं सगळं आहे ना त्यामध्ये बटाट्यामध्ये ना एकजीव करून घ्यायचं आहे.
हम्म बर
तुला पण देते की खायला करून.
म्हणणार का असाला हे आला काय का आता गाणी म्हणतोस होय?
गाणं म्हणाला, गाणं म्हणाला ते. हा म्हण, गाणं म्हण.
मस्त वारं सुटले आणि काय झाडाखाली बसून.
हं? गाणं म्हणालाय समृद्धी शिवांगी.
तर आपल्याला असं सगळं पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आहे बटाटा आणि हे कॉर्नफ्लॉवर. बघा आता आपण ह्या पद्धतीने ना सगळं बटाटा आहे ना खिसून त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर वगैरे घालून आहे ना असं ह्या पद्धतीने आपण सगळं याचा गोळा तयार करून घेतलेले आहे. हे बघा ह्या पद्धतीनं. तर आता आपल्याला ना ह्यामध्ये थोडं थोडं असं बारीक बारीक गोळा घ्यायचं आणि आपल्याला असं ह्याचं गोलाकार बनवून घ्यायचं आहे. आपण गुलाबजामुन वगैरे कसं गोलाकार बनवतो ना त्या पद्धतीने आपल्याला ह्याचं गोलाकार आपल्याला गोळा तयार करून घ्यायचं बारका बारका. बघा आता आपण ह्या पद्धतीने ना सगळं इथं गोळा तयार करून घेतलेले आहे. तर आपण हे बाजूला ठेवूया. हे बघा आता इकडे चुलीवरती आहे ना पाणी ठेवलं तर चांगलं असं पाणी उकळत आहे. त्यामध्ये आपल्याला आहे ना इकडे गोळा तयार करून घेतला ते घालायचं सगळं. यामध्ये आहे ना आपण बटाटा तर शिजवून घेतलेलेच आहे आणि ह्यामध्ये आहे ना आपण कॉर्नफ्लॉवर पीठ वापरलेले आहे, त्यामुळे आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. एक पाच मिनिटच आपण शिजवून घेऊया. हे बघा आता पाच मिनिटं झालेले आहे, चांगलं असं उकळत आहे. तर आता आपल्याला हे सगळं आपल्याला हे काढून घ्यायचं आहे गरम पाण्यामधलं. आणि इकडे बघा दुसऱ्या एका भांडीमध्ये ना मी गार पाणी घेतलेले आहे. तर आपण हे गार पाण्यामध्ये आपण घालायचं आहे, म्हणजे आपल्याला परत आहे ना हे गार करून घ्यायचं आहे, गार व्हायला पाहिजे पूर्ण. आता आपण ह्यामध्ये ना थोडंसं तेल घालूया आणि <laughs> गरम करून घेऊया. तेल गरम झालेले आहे तर आपण ह्यामध्ये घालूया लसूण. लसूण सुद्धा चांगलं असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा आता लसूण परतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया हळद पावडर, देशी हळद पावडर आणि आपलं घरचं कांदा लसूण मसाला थोडंसं घालायचं, म्हणजे चवीला छान लागतो, त्यामुळं थोडंसं आपलं घरचं कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया. आपण इकडं सगळं पाण्यामध्ये ठेवलं होतं ना गार व्हायला, आता पूर्ण गार झालेले आहे. आता आपण इकडं तेलामध्ये घालायचं, हे सगळं आपण एकजीव करून घेऊया ह्या मसाल्यामध्ये. मग मस्त असं सुटसुटीत होतोय. आणि आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे, आपण इकडं सॉस घेतलं होतं, सॉस घालायचं. आणि इकडं आपण हे टोमॅटो सॉस घेतलेले आहे, तर टोमॅटो सॉस घालूया. आणि बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचं आहे आपल्याला आणि मीठ घालूया चवीपुरतं.
अर्धा लिंबू घेतलेले आहे, तर आपल्याला लिंबू सुद्धा पिळून घ्यायचा आहे. तर आपण चांगलं असं सगळं एकजीव करून घ्यायचं. सॉस आहे ना सगळीकडे लागला पाहिजे, मगच चवीला आहे ना खूप छान लागते. मस्त तर पदार्थ तयार झालेले आहे. तर आता आपण हे खाली काढून घेऊया. मस्त दिसायला तर मस्त दिसतोय आणि तुम्हाला वाटणार पण नाही हे बटाट्याचं आणि कॉर्नफ्लॉवरचं आहे. आपण वेगवेगळ्या पदार्थाचे आपण गोबी मंचुरियन वगैरे बनवतो, गोबी मंचुरी असं आहे ना, हे बटाट्याचं मस्त आपण हे पदार्थ इथं तयार करून घेतलेले आहे. लहान मुलांना पण आवडतंय आणि मोठ्यांना पण आवडतंय. तसं या पद्धतीने आपण इकडे तयार करून घेतलेले आहे.
तर सगळे बघा मला सोडून खायला लागल्यात. लवकर चालू केलं, आता मी बी सुरू करतो बरं का.
हो
हे असं काटा चमच्यानं उचलायचं बटाटा आणि हे बटाट्याचा लाडू आहे का काय समजेना.
खा खा.
कारभार याला काय म्हणायचं सांगितलं नाहीस की.
तर आपण वेगवेगळ्या प्रकारचे आपण गोबी मंचुरियन वगैरे बनवतो, कोबीचं म्हणा, फ्लॉवरचं म्हणा, असंच या पद्धतीने आज आपण बटाटा आणि कॉर्नफ्लोअर घालून बनवलेले आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तू का की
म्हणजे कोबी मंचुरियन ह्यो धाकला भाव म्हणलं तरी काय हरकत नाही बरं का. पण काय बी म्हण कारभार नाही, एक नंबर झालाय.
झालंय ना,
हम्म. तुला आवडलं का
आई छान झालंय.
छान झालंय. हम्म.
समृद्धी? आवडलं का तुला?
बाबा छान झालंय का आई केलेलं?
होय.
हम्म.
आता तो विचारले म्हणल्यावर छानच म्हणायला पाहिजे, आहे का नाही?
होय.
तर मंडळी का नाही लय भारी झाले बरं का. इकडे बघा की पिलटीत काय शिल्लक आहे का बघा. बका बका खाऊन संपवलीत बघा सगळे. तुमच्या वहिनी तर लवकर खाऊन बघा तिकडं बाळाकडे गेल्यात. चला मंडळी, कसं वाटलं तुम्हाला एक असा एक वेगळा पदार्थ? कमेंट करून सांगा, व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.